नमस्कार, मी dietitian Neha Katekar, Just For Hearts live प्रोग्रामला मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्ही एक मी मागच्या वर्षी एक व्हिडिओ केला होता की heatstress कमी करण्यासाठी काय करता येईल किंवा how to reduce heatstress. त्याला तब्बल एक 2.5 ते 3 लाख व्ह्यूज दिले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर आताही सध्या खूप जास्त heat wave आल्यासारखं झालं आहे आणि खूपच जास्त आपण काय म्हणता येईल एक डिस्कम्फर्ट घराघरांमध्ये तो डिस्कम्फर्ट जाणवतोय, कारण एक heat waveच आल्यासारखं आहे. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही कशी काळजी घेऊ शकतात, तर ह्याच्यावर आपण तुमचे बरेच कमेंट्स होते त्या व्हिडिओला, तर त्या कमेंट्सला आपण आन्सर देणार आहोत आज आपल्या लाईव्ह प्रोग्राममध्ये. आणि दुसरी गोष्ट, ह्या उन्हाळ्यामध्ये छोटे छोटे काय गोष्टी तुम्ही करू शकतात की ज्यांनी तुमची शरीरातली उष्णता जी आहे ती तुम्हाला त्रासदायक होणार नाही आणि किंवा उष्णता आपल्याला कमी करायची, तर ह्यासाठी आपण काय करू शकतो. तर बेसिकली भरपूर पाणी प्या. म्हणजे आपण बेसिकली जे सांगतो की एक 2 ते 3 लिटर पाणी पिलं पाहिजे, पण आता एवढ्या हीटमध्ये आपण साधारण 3 ते 4 लिटर तरी पाणी पिलं पाहिजे. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही इतर द्रव पदार्थ आहे, जसं ताक आहे, कोकम आगळ असते किंवा आवळ्याचं सरबत असतं, इतर सरबत देखील. पण हेही लक्षात ठेवायचं की साखरेचं प्रमाण जरा आटोक्यात ठेवायचं आहे किंवा तुम्ही मीठ टाकून किंवा सॉल्टेड जे काही असतात सरबत ते तुम्ही घेऊ शकता ड्रिंक्स. तर असं वेगळे-वेगळे द्रव पदार्थ घेऊन तुम्ही तुमची बॉडी एक हायड्रेटेड ठेवायचा प्रयत्न करा. आणि घराच्या बाहेर पडणार असाल तर योग्य ती काळजी घेतली पाहिजे की टाईट कपडे घालायचे नाहीये, कॉटनचे लूज कपडे घालायचे, की त्यांनी सुद्धा एक टाईट कपडे घातल्याने देखील आपल्या बॉडीमध्ये heat निर्माण होते. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि खूप जास्त स्पायसी किंवा खूप जास्त मसालेदार पदार्थ त्यांनी देखील आपल्या शरीरात उष्णता तयार होते, ते थोडेसे टाळायचा प्रयत्न करायचा आहे. आणि बेसिकली तुम्ही बाकीचे पण काही फ्रुट्स आहे, व्हेजिटेबल्स आहे, जसं थंड आपल्या बॉडीला करतात, जसं काकडी आहे किंवा बरेचसे सॅलेड्सचे पदार्थ असतात, ज्या ज्या फळांमध्ये वॉटर कंटेंट चांगला आहे, जसं टरबूज आहे, खरबूज आहे, आता खूप जास्त अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, सीझनल आहे, ते फ्रुट्स देखील तुमच्या आहारात इन्क्लूड करा. तर आपण आता सगळ्यात पहिला प्रश्न घेऊया. तो एक प्रश्न आला होता की पायांचा टाचा नेहमी उलतात, रक्त येते व खूप त्रास होतो, हे नेहमीच होतं. तर बेसिकली काही लोकांची स्किन खूप जास्त ड्राय असते आणि ड्राय स्किनमुळे ह्या गोष्टी होत असतात. स्किनला हायड्रेशन कमी पडतं, म्हणून मी आधीच म्हणाले की एक बॉडीच तुमची हायड्रेटेड राहण्यासाठी पाणी भरपूर पिलं पाहिजे. तर आतून तर तुम्हाला तो इलाज करायचा आहे की पाणी किंवा इतर द्रव पदार्थ योग्य प्रमाणात तुमच्या आहारात घ्यायचे. पण जर हे असं जर होत असेल तर तुम्ही खडे मीठ जे असतं आपलं ते कोमट पाण्यात घालून त्यात पाय बुडवायचे आहे. उन्हाळा आहे तर एकदम थोडंसं नॉर्मल टू थोडंसं कोमट पाणी घेतलं तरी चालणार आहे. आणि तुम्ही पायाची एक्सटर्नली पण काळजी घेतली पाहिजे. आणि जिथे उरलं आहे तिथे तुम्ही जे काही क्रीम्स मिळतात मार्केटमध्ये, बऱ्याचशा क्रीम अवेलेबल आहे की ज्या तुम्ही तिथे लावू शकता टाचेला. रोज रात्री टाचेला क्रीम लावून तुम्ही सॉक्स घालून झोपलात तरीसुद्धा बराचसा तुम्हाला फरक पडेल. पण ह्याच्यासाठी तुम्हाला आवर्जून आणि कन्सिस्टंटली काळजी घेणंच गरजेचं आहे. दुसरं ह्याला काही औषध नाही आहे. म्हणजे रोजच्या रोज ती एक काय म्हणता येईल की पाण्यात पाय बुडवणे आणि व्यवस्थित त्याला क्रीम लावणे आणि त्याची काळजी घेणे आणि बाहेर जाताना देखील व्यवस्थित फुटवेअर्स म्हणजे शूज वगैरे व्यवस्थित वापरणे आणि सॉक्स घालणे. आता बरेचसे तुम्ही ऑनलाईन बघाल तर बरेचसे सिलिकॉनचे सॉक्स देखील अवेलेबल उपलब्ध आहे की ज्यांनी पाय असे आपले ज्यांना टाच पण दुखते किंवा असे उलतात त्याच्यासाठी ती सॉफ्ट म्हणजे त्याच्या आतमध्ये तुम्ही थोडंसं ऑइल किंवा क्रीम अप्लाय करून ते सिलिकॉन सॉक्स घातले तरी देखील ती टाच जी आहे ती थोडीशी नरम राहण्यास मदत होईल. नंतर दुसरा प्रश्न आला आहे की खूपच छान माहिती मिळाली आहे मॅडम. मी खूप वर्ष सब्जा 3 चमचे 1 ग्लास पाण्यात भिजवून सकाळी घेते उपाशीपोटी. मला उष्णता तरी आहे. ओके. तर आता काय आहे बेसिकली उष्णता आपल्या शरीरामध्ये बऱ्याच गोष्टींमुळे वाढत असते. तर आता तुम्ही सब्जा बिया घेतायत तरी पण तुम्हाला उष्णता जाणवतीये, तर ह्याचा अर्थ उष्णतेचं प्रमाण खूप जास्त आहे शरीरात. ते सब्जाच्या बिया आहेत तिथं तुम्ही घेतच राहा किंवा त्याच्यातली एक स्मॉल व्हरायटी मिळते तुकुमराई किंवा तुळशीच्या बिया, त्या बिया तुम्ही आहारात इन्क्लूड करा. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यांनी उष्णता निर्माण होते आपल्या शरीरात, जसं तेलकट पदार्थ आहे किंवा खूप जास्त स्पायसी फूड आहे. आता स्पायसी फूड म्हणजे आपण जो काही आपण म्हणतो की मी स्पायसी नाही खात, तिखट नाही खात, पण आपल्या जे काही घरात मसाले असतात त्याच्यामध्ये जे गरम मसाले आपण वापरतो, तर गरम मसाल्यामधले जे काही सगळे इन्ग्रेडियंट्स असतात ते उष्ण असतात नेचरने. लवंग आहे किंवा बरेचसे त्यामध्ये ते फूल असतं ते आहे, सगळे जे पदार्थ आहेत ते काळी मिरी, हे उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहे. तर जे काही मसाले आपण वापरतोय त्याचा जरा प्रमाण कमी करायचं आहे. आणि जे काही थंड पदार्थ आहे, एक माझा डिटेल व्हिडिओ देखील आहे याच्यावरती की 10 गोष्टी की तुम्ही उष्णता कमी करण्यासाठी काय करू शकता, तुम्ही तो देखील जाऊन बघू शकता. तसं गुलकंद आहारात इन्क्लूड करा तुम्ही. नंतर दही आहे, ताक आहे, कोकम एक थंड असतं. हे असे पदार्थ तुम्ही आहारात इन्क्लूड करा, ह्याच्याने तुम्हाला नक्कीच फरक पडेल. आणि बऱ्याच ठिकाणी रिसर्चेसमध्ये असंही आहे की जसं आपण लहान बाळांना करतो की पाण्यामध्ये एक टब भरून पाण्यामध्ये बसायचं आहे, म्हणजे खूप जास्त उष्णता असेल तर, म्हणजे ज्यांना उन्हाळा लागतात त्यांना देखील डॉक्टर हे सांगत असतात की हाफ टब भरून तुम्ही त्या टबमध्ये बसलं पाहिजे, की ज्याने थोडंसं आपली जी body heat आहे ती कमी करण्यास मदत होते. आणि तुमच्या इथे जर आपलं हिरवळ असेल म्हणजे किंवा लॉन म्हणतो आपण, तर लॉनवर देखील म्हणजे चप्पल न घालता चाललो किंवा जमिनीवर चाललो आपण चप्पल न घालता, त्यांनी देखील बराचसा फरक पडतो उष्णता कमी करण्यासाठी. आणि फ्रीजमधलं पाणी न पिता माठातलं पाणी प्यायचा प्रयत्न करा, त्यांनी बराचसा तुम्हाला फरक पडेल. तिसरा प्रश्न आपण घेऊया. मॅम, फेसवर पिंपल्स आहे आणि डार्क स्पॉट्स आहे, ते जाण्यासाठी प्लीज काहीतरी बेस्ट उपाय सांगा. आता पिंपल्स आणि ह्या गोष्टी फक्त हीट, आता हे हीटच्या व्हिडिओला आलेले प्रश्न आहे, पण बेसिकली हीटनी देखील ह्या गोष्टी होऊ शकतात किंवा बरेचसे कारणं आहे पिंपल्स येण्यासाठी. हार्मोनल इम्बॅलन्स असतो मेजरली, म्हणजे जे अडल्ट ॲक्ने आपण म्हणतो की एक मोठ्या माणसांमध्ये एक साधारण 20मध्ये वगैरे किंवा 30मध्ये जे पिंपल्स येतात, तर ते मोस्टली हार्मोनल इम्बॅलन्समुळे होतात किंवा फॉल्टी इटिंग हॅबिट्स, म्हणजे काहीतरी तुमच्या आहारात काहीतरी चुकीचं घडतंय किंवा चुकीचं जंक फूड खाल्लं जातंय, खूप तेलकट खाल्लं जातंय, प्रोसेस फूड किंवा डब्बाबंद जे पदार्थ ती जास्त खाण्यात आली किंवा तुमची झोप पण व्यवस्थित होत नसेल, तर ह्याच्यामुळे देखील की तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की काही कारणास्तव तुमचे जागरणं झाली का दुसऱ्या दिवशी खूप लोकांना ती हीटमुळे पिंपल्स येतात. तर ते टाळण्यासाठी बेसिकली तुमचं रुटीन करेक्ट करा, डाएट आणि लाईफस्टाईलकडे लक्ष द्या. म्हणजे एक योग्य व्यायाम, म्हणजे नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे, योग्य आहार घेणं गरजेचं आहे. आता आहारामध्ये बेसिकली थोडंसं मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे, साखर बंद करता आली तर उत्तमच आहे, नसेल तर खूप कमी प्रमाणात. आणि नॅचरल शुगर म्हणजे खजूर आहे किंवा फ्रुट्समधून देखील आपल्याला शुगर मिळते ती ठीक आहे, पण जी व्हाईट शुगर आहे ती देखील खूप पिंपल्स तुमचे येण्यासाठी जबाबदार आहे. आणि बऱ्याचशा रिसर्चमध्ये असंही दिसलं आहे की सध्याचं ते दूध जे आपण पितो, तर ज्यांना ॲक्ने आहे त्यांनी सगळ्यात पहिले दूध किंवा खूप लोकं ग्लुटेन असल्यामुळे चपाती देखील बंद करायला असतात. तुमचं खूप जास्त काळ प्रॉब्लेम राहिला असेल तर एक एक आठवडा थोडेसे एक्सपेरिमेंट करून बघायचे की दूध बंद करायचं आहे, चांगलं व्यवस्थित जे काही अन्न लवकर खराब होतं ते ज्याला आपण पेरिशेबल फूड म्हणतो ते घ्यायचा प्रयत्न करा. प्रोसेस फूड जे आहे जे खूप काळ टिकतं ते थोडंसं टाळायचा प्रयत्न करा. जंक फूड, मैदा हे पदार्थ थोडंसं बंद करून बघा, नक्कीच पिंपल्सला फरक पडेल. पण जर हार्मोनल इम्बॅलन्समुळे झालेल्या पिंपल्स असतील किंवा डार्क जे पॅचेस असतील, पिगमेंटेशन ज्याला म्हणतो आपण, त्यासाठी थोडंसं तुम्हाला प्रोफेशनल सल्ला घेणं देखील गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही सगळं रुटीन करेक्ट केलं, व्यायाम चालू केला आणि तरीसुद्धा पिंपल्स जात नाहीये, तर याचं वेगळं कारण असू शकतं आणि त्यासाठी तुम्ही नक्कीच प्रोफेशनल सल्ला घेऊ शकतात. आता पुढचा प्रश्न आहे, उठून आल्यावर माझ्या अंगाला खाज येते आणि बारीक पुरळ येते, उपाय सांगा. आता बेसिकली आपण उन्हाळ्यामध्ये हीटमुळे घामोळ्या ज्याला म्हणतो आपण, तसा प्रकार असेल तर तो त्याला एकच उपाय आहे की अशा व्हेंटिलेशन असलेल्या जागेत तुम्ही झोपलं पाहिजे. म्हणजे झोपेतनं उठल्यावर या गोष्टी होत आहेत, तर कधी कधी काय होतं की आपण मे बी आपली जी चादर आपण बेडशीट यूज करतो ती मिक्स कापडाची असली, म्हणजे पॉलिस्टर मिक्स असेल किंवा सिंथेटिक काहीतरी मिक्स असेल, तर त्याच्यामध्ये आपण झोपल्यानंतर आपल्याला ज्या बाजूने आपण झोपतो तिथे घाम येण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये प्युअर कॉटनची बेडशीट यूज केली पाहिजे. तुमच्या स्किनला जर एलर्जी असेल तर कदाचित असंही असू शकतं की तुम्ही जर खूप हार्श डिटर्जंट यूज करत आहात चादरी वगैरे धुवायला, तर ते देखील तिकडे पण लक्ष दिलं पाहिजे की खूप हार्श नसावी किंवा धुत असाल तर व्यवस्थित तो साबण काढला पाहिजे पूर्ण त्या बेडशीटचा किंवा जिकडे तुम्ही अंगावर घेतायत ते, किंवा सांगितल्याप्रमाणे व्हेंटिलेशन असलेल्या व्यवस्थित हवा असलेल्या रूममध्ये झोपणं प्रिफर करा किंवा थंड असलेल्या रूममध्ये. आणि दुसरं, जर ती पुरळ म्हणजे ही घामाची पुरळ असेल तर, आणि जर नॉर्मल दुसरी पुरळ, जसं काही खूप लोकांना साखर म्हणजे कधी-कधी आपल्या शरीरामध्ये साखर वाढल्यानंतर पण लोकांना खाज येते, ती एक थोडीशी डायबिटीज झाल्याची सुरुवातीचं सिम्पटम देखील असू शकतं. तर किंवा काही लोकांना पित्तामुळे खाज येते की खूप खूप जास्त ॲसिडिटी वाढलेली आहे तेव्हा खाज येते आणि मग पित्ताच्या गाठी पण येतात. तर नक्की प्रकार कुठला आहे ते बघणं, आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. आपल्याला फरक कळतोच की ह्या पुळ्या कुठल्या आहे, म्हणजे हे घामोळ्या आहेत का पिंपलसारखे आहे. जर पिंपलसारखे असतील तर कदाचित कुठल्या तरी अन्नपदार्थाची एलर्जी देखील असू शकते. तर ते थोडंसं बघणं. खूप लोकांना शेंगदाणे खाल्ल्यानंतर खाज येते. तर असं कुठल्या पदार्थाने आपल्याला त्रास होतोय ते स्वतःला स्वतः ऑब्झर्व करूनच कळेल. आणि खूप काळ जर असं होत असेल तर थोडंसं तुम्ही घरगुती उपाय करून झाले असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये तुम्ही लिंबाचा पाला आहे तो टाकून पाणी गरम करणे किंवा गरम पाण्यात टाकण्यानं 5-10 मिनिटानंतर आंघोळ करणे, त्यांनी देखील पुष्कळसा फरक पडतो. आता पुढचा प्रश्न आहे, माझ्या पोटात खूप गॅस होतो, ते उष्णतेमुळे होत असेल का? उपाय सांगा. ओके. बेसिकली उष्णता वाढल्याने गॅस होतो असं तर काही ऑब्झर्वेशन नाहीये, पण व्यक्ती टू व्यक्ती ह्या गोष्टी बदलू शकतात की कदाचित तुमच्यामध्ये अशी टेंडन्सी असेल की खूप उष्णता वाढल्यावर गॅस होतो, तर असंही नकारता येत नाही. पण बेसिकली असं काही होत नाही. खूप लोकांचं आपण बघितलं तर गॅस होण्याचे कारणं बेसिकली इथे तुम्ही काहीतरी गॅस फॉर्मिंग फूड खाल्लं असेल. आता गॅस फॉर्मिंग फूड म्हणजे काही लोकांना ढोबळी मिरची खाल्ल्यानंतर गॅस होतो, काहींना कोबी आहे, ब्रोकोली आहे किंवा चण्यांचे प्रकार असतात, म्हणजे कडधान्यांचे प्रकार खाल्ल्यानंतर गॅस होतो. काही लोकांना तूर डाळीचं वरण खाल्ल्यावर देखील त्रास होतो, गॅस होतात. तर असं काही खाण्यात आलंय का ते एक बघितलं पाहिजे. काही लोकांना असं म्हणजे आता सध्या तर खूप आपण बघतो की आपण बाटलीने पाणी प्यायची खूप सवय असते, तर वरून पाणी पितो किंवा ग्लासने पण वरून पाणी पितो. तर असं पिल्याने थोडीशी हवा गिळली जाते, त्याच्याने देखील आपल्याला गॅस होऊ शकतो. तर हे एक कारण असू शकतं. आणि असेच गॅस होण्यासाठी अनेक कारणं आहे की अपचन असणे, डायजेस्टिव्ह काही इश्यू असतील त्याच्यामुळे गॅस होतोय का, तर ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. आता येत्या प्रत्येक गुरुवार जसा माझा मोठा व्हिडिओ रिलीज होतो, तर आता पुढच्या 2 गुरुवारमध्ये आपण गॅसवरच व्हिडिओ केलेला आहे की गॅस होण्याची कारणं काय आहे आणि गॅस न होण्यासाठी काय केलं पाहिजे, तर नक्की तुम्ही तो डिटेल व्हिडिओ बघू शकतात. पण पुढचा प्रश्न घेऊया. ओके. तर मला असं वाटतं आपण बरेच ओके, एक प्रश्न आला आहे की मला अपचनाचा त्रास आहे, तसेच व्यायामाची कमतरता आहे, त्यामुळे शरीरातील उष्णता वाढू शकते का? तर बेसिकली अपचनाने उष्णता वाढते असं तर काही नाही आहे की अपचन झालंय आणि मग उष्णता वाढते. उष्णता वाढायची कारणं खूप वेगळी आहे. अपचन असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचा आहार व जीवनशैली योग्य करणं खूप गरजेचं आहे, की तुमचं बाहेर म्हणजे अपचन का झालंय पहिले त्याचं निदान करा, की तुमचं सडनली रुटीन बदललंय का? किंवा झोप होत नाहीये किंवा काय कारण आहे की अपचन व्हायला सुरुवात झाली किंवा डाएट पॅटर्न सडनली बदलला आहे किंवा काही नवीन पदार्थ तुम्ही आहारात इन्क्लूड केले, तर ते बघणं गरजेचं आहे, डायग्नोज करणं गरजेचं आहे. आणि सतत अपचन होत असेल की काही खाल्ल्यानंतर टॉयलेटला जावं लागतंय, तर कदाचित आता नवीनच खूप गोष्टी आहे की IBS म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोमचे खूप केसेस वाढत आता. तर एकदा तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांना भेटून घेणे आणि त्याच्यानंतर की किंवा तुम्हाला जर आमच्याशी आमच्या टीमसोबत कन्सल्टेशन हवं असेल, की सतत अपचन होत असेल, तर नक्कीच आमची टीम तुम्हाला कन्सल्ट करेल आणि खाली जो नंबर दिलेला आहे तुम्ही त्या नंबरवर नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकतात आणि तुम्हाला डिटेल डाएट प्लॅन मिळू शकतो. तर मला असं वाटतं आपण बरेच प्रश्न घेतले आणि बरेच तुमच्या क्वेरीज आहेत त्या सॉल्व्ह झाल्या असतील उष्णतेला घेऊन आणि आमचे डिटेल व्हिडिओ देखील आहे आणि हेल्दी प्रोचं जे कन्सल्टेशन्स आहे, तसं आता तुम्ही बरेच प्रश्न विचारत असतात, तर ह्यातूनही तुम्हाला कळालं की आता अपचन आहे तर नक्की काय आहे आम्हाला एक्झॅक्टली माहिती नाही आहे. तर तुम्ही जर तुम्हाला डिटेल कन्सल्टेशन हवा असेल, डिटेल डाएट प्लॅन आमच्या टीमकडून किंवा माझ्याकडून हवा आहे, तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकतात आणि आम्ही तुम्हाला डिटेल तुमचं रुटीन बघून, तुमचं कल्चर बघून एक डिटेल डाएट प्लॅन बनवून देतो आणि त्यातनं नक्कीच तुम्हाला मदत होते. तर तुमचे असे अजून आम्ही कुठल्या विषयावर लाईव्ह केलं पाहिजे असे काही टॉपिक्स तुम्हाला वाटतात की तुम्हाला ऐकायला आवडतील, तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. धन्यवाद.